ओम साईराम मित्रांनो, मी भावेश राणे आणि मी तुमचं स्वागत करत आहे भावेश राणे व्लॉग्समध्ये. तर मित्रांनो नमस्कार. आणि मला माहीत आहे की मी खूप दिवसानंतर व्लॉग बनवतो आहे, तर त्यासाठी सॉरी मित्रांनो. मी मध्ये मध्ये खूप कंटाळा करायचो व्लॉग बनवण्यासाठी, तर मग आता मी तो कंटाळा सोडून देणार आणि रोजच्या रोज व्लॉग बनवणार. तर मित्रांनो, आपण आता जात आहोत खंडोबा टेकडीवर आणि खंडोबा टेकडी ही घाटकोपर वेस्टमध्ये आहे. आपल्याला अंतर 15 ते 16 किलोमीटर इतकं पडणार आहे. तर आता आपण जात आहोत सायकलनी. ही आहे माझी सायकल. तर चला मित्रांनो. आणि मी आता आहे एअर इंडिया रोडवर. ह्या रस्त्यामध्ये खूप खड्डे असल्यामुळे आपला जो व्हिडिओ तो खूप शेकी शेकी येणार आहे आणि ह्या रस्त्यामध्ये आज खूप कमी लाईट असल्यामुळे व्हिडिओमध्ये काळोख दिसेल, त्याच्यासाठी सॉरी मित्रांनो. म्हणून मग आता आपण लवकर लवकर जाऊ हायवेला आणि तिथून मग आपण जाऊ खंडोबा टेकडीला. हायवेला लाईट असेल असं मला वाटतं, आता काय माहिती. तर चला.
आता तुम्ही वरती आकाश बघू शकता, किती सुंदर दिसते ते. तर आता आपण खंडोबा टेकडीला गेलो ना, तेव्हा आपल्याला अजून सुंदर आकाश आणि जे सनराईज आहे, सूर्योदय, तो आपल्याला छानपैकी दिसेल. तुम्ही आता आयुष्यात पहिल्यांदा जातोय खंडोबा टेकडीला. आता मला पण नीट रस्ता माहिती नाही, लावला गुगल मॅप. मग आता गुगल मॅप जसं आपल्याला दाखवून रस्ता, त्या रस्त्याने आपण जायचं आहे आणि पोचायचं आहे. तर मग चला. बघू शकता मित्रांनो, आता रस्ता पूर्ण खाली आहे. मला वाटलं की ट्रॅफिक असेल, तर दिवसातून इथं आलो तर खूप ट्रॅफिक भेटतं आपल्याला. मित्रांनो, आता आपण बसलो मिठी नदीजवळ. मिठी नदी म्हणजे आधीच्या काळी असेल मिठी नदी, पण आता इथे पूर्णपणे गटार झाले, गटार. बघू शकता तिथे. आता समोर जवळ समोर डोंगर दिसतोय ना, तिथं आपल्याला जायचं आहे. ही आहे खंडोबा टेकडी. तर मग तुम्ही हा व्ह्यू एन्जॉय करू शकता आकाशाचा. खूप सुंदर असा व्ह्यू आहे, तोच मी आता एन्जॉय करत करत जातोय. तर मित्रांनो, आता आपण हायवेला पोचलोय. तर आता हायवेने सरळ सरळ जायचं आहे. तिथं बाजूला बघू शकता तुम्ही, इथे तुम्हाला फुलं दिसत असतील की नाही माहिती आहे, पण इथे गुलाबी आणि सफेद रंगाची खूप सुंदर अशी फुलं आहेत. आणि ती वाटतं पवई साईडला आहे. मग आता आपण जात आहोत पवईला. आता इथे आले खूप सारे टर्न्स. आता तिथे बघूया कुठच्या टर्नला जायचं आपल्याला.
पण आपल्याला तरी अजून 600 किलोमीटर चालायचं आहे, म्हणजे सायकल चालवायचं आहे. त्यानंतर मग मग उजवीकडे वळायचं चांदिवली फार्म पासून. तर मित्रांनो, आपला चांदिवली फार्म आता जवळच आलाय आणि आपली जी गुगलची जी ताई आहे तिने आता सांगितलंय इथं चांदिवली फार्म आलाय, तर त्या फार्म पासून तू राईट घे. मग आता आपण मागे गाड्या बघू आणि गाड्यांना बघितल्यानंतर आपण राईट घेऊ. हा इथून आपला टर्न घ्यायचा मित्रांनो. हा हा इकडे येतो. तर चला आपण चांदिवली रोडवर आलोय. तर मित्रांनो, मला म्हणजे माहितीच नव्हतं की इथं आपल्या मुंबई साईडला पण असा डोंगराळ भाग आहे, टेकडी वगैरे कसं काय आहे. तर मी एकदा असंच बघूया कुठे जातो रोड. हे जाता जाता म्हणजे एअर इंडिया रोड जवळ पोचलो, एअर इंडिया रोड जवळ. आणि तिथे जेव्हा पोचलो ना, मला तिथे डोंगर दिसला. मग मी ठरवलं की ह्या डोंगराच्या इथे जायचं आपण. दिवसापासून बोललो होतो जाईन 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 जाईन, पण कंटाळा केल्यामुळे कधी जाऊ नाही शकलो. तर आज फायनल मग ठरवलंच आहे सायकल करून जायचं. तरी अर्धा एक तास लागेल आपल्याला तिथे खंडोबा टेकडीला पोचायला. मित्रांनो, थांबा तुम्हाला झूम करून दाखवतो. हे जे समोर दिसते ना हे डोंगरासारखं, आपल्याला तिथं जायचं आहे. तर मग आता बघू. आणि इथं मला आता गावची फिलिंग वाटते, आणखी गावाला इथं अशी खाली रोड आहे, वर म्हणजे वर खाली रोड आहे गावाला. हे बघ, एक खाली जातोय रोड, एक वर जातोय रोड. तर मित्रांनो, जो आता तुम्ही उतारण बघितले, आता तुम्हाला माहिती नाही, मला माहिती नाही की व्हिडिओमध्ये ती उतरून वाटली असेल की नाही, म्हणजे चढण, पण ती खूप चढण आहे. आपण सायकलवर न उतरता सायकलवर बसून आलेलो आहे. आणि इथं समोर बघा वाघेश्वरी देवीचं मंदिर आहे, हे बघा. आणि हा आपला दिसतोय समोर तो ती आहे खंडोबा टेकडी डोंगर जो दिसतो तो. आता खरंच मित्रांनो मला असं वाटतं की गावाकडे चाललोय. मागे बघा हे अशी झाडं बिड आहेत. आता बघू मग अजून पुढे जाऊ, अजून पण आपल्याला चांगलं भारी वाटेल. हे बघा इथे जी आहे ती आरती होते वाघेश्वरी देवीची.
तर मित्रांनो, इथं परत आपल्याला डोंगर भेटलाय. डोंगर म्हणजे डोंगर नाही, चढण भेटले. आणि हा जो भाग आहे ना परिसर, तो पूर्ण छोटा डोंगरावर बनला आहे असा, म्हणून इथे खूप चढण उतरण आहे. हा आपण चढण चढलोय बघा, परत आता उतरण आले. चढण उतरण चढण उतरण खूप आहे. इथे जॉर्ज गार्डन. मित्रांनो, मी सायकल एवढं स्पीडमध्ये नाही पळत आहे, इथून परत आपल्याला राईड घ्यायचं आहे. आता मस्तपैकी मी गाणे ऐकत चाललोय एकविराईची. तुमचं म्हणजे गाणे ऐकत ऐकत आपण इथपर्यंत आलोय. तर मित्रांनो, इथे ही लोक तर रनिंग करतायत. तुम्ही इकडच्या बिल्डिंग वगैरे बघू शकता मित्रांनो, किती सुंदर आहे, मोठं असं. आणि इथे तुम्हाला चाळ दिसणारच नाही, ते सरळ अशा बिल्डिंग इथे रांगेत. या सरळ रोडने आपल्याला जायचं आहे आणि मग राईट मारायचं. चला मग त्या रस्त्याला आलोय आपण खंडोबा टेकडीला जायला. आणि तुम्ही बघू शकता हा रस्ता जो आहे ना तो खूप चढाई नाही. हे बघा, इथून सायकल मी चालून नाही नेऊ शकत, हाताने ढकलूनच जावं लागेल आपल्याला. तर अजून आपण थोडंसं पुढे जाऊया. रस्ता त्या साईडला जातोय, म्हणजे त्या साईडला आपल्याला जायचं आहे, पण आपण जो सूर्योदय तो बघण्यासाठी थांबा, तुम्हाला दाखवतो. 1 2 3. तर मित्रांनो, जर तुम्हाला इकडची झाडं फुलं दिसत नसतील तर खरंच माफ करा मला, पण आता मी काही करू नाही शकत, कारण की आपल्याकडे फोनला अटकायचा स्टँड नाही सायकलवर, म्हणून मी सायकलची जी मागची सीट असते ना त्या सीटला मी फोन अडकवला आहे. आणि तुम्हाला मी हा जो व्ह्यू दिसतोय ना तो मी तुम्हाला दाखवतोय. तर मग आता बॅक साईडचा व्ह्यू दाखवत होतो, आता वरती चढतानाचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. म्हणजे तो समोर जो तिथे आहे ना तिकडचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. म्हणजे ही आपली सायकल आहे, आपण स्टँड हटवला आणि ब्रेक रिलीज केला आपला. आणि कसलं सुंदर असं दिसतंय. हे बघा कसलं सुंदर आहे. ही जी बिल्डिंग, ज्या बिल्डिंगच्या इथून आलो त्या बिल्डिंग दिसतात मित्रांनो आपल्याला. हे बघा समोर अजून खूप काय आहे, पण आता जितकं झूम होतं तितकं मी तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो, इथं असं छोटासा देवार आहे आणि त्या देवारामध्ये देवांना ठेवलेलं आहे. आपल्या तिथे हनुमान देव आहे, म्हणजे हनुमान आहे, आपले गणपती बाप्पा आहे आणि बाकीचे इतर देव आहेत, कृष्ण, श्रीकृष्ण वगैरे आहे. बघा तुम्ही, खूप सुंदर असं आहे. पूर्ण मुंबईच्या किचकिचीपासून एकदम लांब आलो आहे. आपलं जे जे ध्येय होतं ते तसं तर पूर्ण झालं आहे मित्रांनो, पूर्ण झालं आहे. जिथं आपल्याला पोचायचं होतं तिथं आपण पोचलो. मस्त असं डोंगराळ भागामध्ये संपूर्ण मुंबईचा व्ह्यू दिसतो आपल्याला. संपूर्ण नाही पण अर्ध्या मुंबईचा व्ह्यू दिसतो आपल्याला चारी बाजूने, एक इकडचा आणि दुसरा त्या बाजूचा. मग आता ते आपण बघितलं, तुम्ही पण बघितलं असेल किती सुंदर आहे असा व्ह्यू. आजकाल मुंबईमध्ये फक्त बिल्डिंगीतून दिसतो, पण आपण निसर्गाच्या सानिध्यातून तुम्हाला हा व्ह्यू दाखवलेला आहे मित्रांनो. तर मग आता जे पुढे आपण बघूया, विचारूया. पुढे गेट आहे, तर जाऊया त्या गेटजवळ आपण आणि मग विचारू. तर मित्रांनो, मी इथं आलो आहे, पण हा इथं जो गेट आहे याच्या पुढे जो भाग आहे तो प्रायव्हेट भाग आहे. आणि बघा तुम्ही घार बघा, ती घार आहे, गेली ती. याचा जो पुढचा जो भाग आहे ना तो प्रायव्हेट भाग आहे, तिथं मी जाऊ नाही शकत कारण की तिथं हॅलिपॅड वगैरे आहे. तर जरी जायचं असेल मला खंडोबा टेकडीजवळ तर मग इथं खालून कुठून तरी आहे ना अमृतनगर आहे, त्या अमृतनगरकडून आपण खंडोबा टेकडीकडे जाऊ शकतो. मग ते आपण नंतरला कधीतरी जाऊ. आता जितकं आपल्याला भेटलं आहे पर्यंत आपण आलो आहे. आणि आता इथे एक दादा भेटलेला, त्याने मला सांगितलं हे सर्व की तिथं अमृतनगरच्या इथून जायला रस्ता आहे. आणि मग त्याने मग पाणी वगैरे दिलं मला. तो इथेच खाली राहतो, इथेच खाली राहतो आणि तो गेलाय ना तर तुम्हाला दाखवलं असतं तो दादाला. खूप मस्त असा भाग आहे बघा, कुत्रे वगैरे बघा कसे मस्तपैकी खेळतात. बघा, खूप सुंदर असा भाग आहे हा. खाली तुम्हाला गाण्याचा आवाज येत असेल काय माहिती नाही, पण मस्त अशी देवाची गाणी लावली आहेत मित्रांनो. खाली बघा मित्रांनो, हा इथं आपला समुद्र आहे.
आपण आता घरी जाऊया. आणि हा जो कुत्रा दिसतोय ना, तो जरा माझ्यावर हे करायला बघतोय, पण त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करूया आणि आपण आता आपल्या घरी जाऊया. आजच्यासाठी इतकंच मित्रांनो. आज मी पहिल्यांदा इतक्या लांबचा पल्ला गाठलेला आहे सायकलने. मित्रांनो, अशा प्रकारे आपला सायकल रायडिंगचा जो ब्लॉग आहे तो पूर्ण झालेला आहे. आणि हा माझा पहिला दिवस होता मित्रांनो सायकल रायडिंग ब्लॉगचा. आणि त्या आपण ब्लॉगमध्ये आपण गेलेलो खंडोबा व्हॅलीकडे, म्हणजे खंडोबा व्हॅलीने खंडोबा टेकडीजवळ, जी घाटकोपर वेस्ट या ठिकाणी आहे. तर आपल्याकडे आता सायकल आहे, तर आपण नक्कीच ब्लॉग बनवू, सायकलवरून वेगवेगळ्या ठिकाणी जाऊ. म्हणजे आता जिथे मी गेलेलो ते मी जिथे राहतो सांताक्रूज ईस्टमध्ये, तिथून 15 ते 16 किलोमीटर इतकी लांब आहे ती. आणि मी सकाळी 6 वाजता निघालेलो मित्रांनो, तिथे मी 8 वाजता पोचलो. मग तिथे अर्धा तास थांबलो 8:30पर्यंत आणि मग 8:30 नंतर मी निघालो आणि आता घरी पोचले. आणि आता 10 वाजायला आले असतील मित्रांनो. मग चला नमस्कार मित्रांनो, आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला सपोर्ट करा. चला.